आप्पा मला नाही वाटत तो खंडू त्याचा बैल दिला आपल्याला.
हा अगे तू का भिल्यास पैसा फेकला हेकली दुनिया तकडे होत्या तू चल म्हणजे झालं हा.
बघूया की राज्यात अख्खे नाव आहे त्या बैलाच.
हा, म्हणून म्हणतोय. नमस्कार खंडू शेठ.
नमस्कार अप्पा, काय म्हणताय?
अहो खंडू शेठ, तुमचा बैल घ्यायचा म्हणतोय आम्ही. काय तुमचा विचार आहे मग आम्हाला सांगा.
नाही नाही अप्पा, बैल काय आपला आत्ता द्यायचा नाही.
अहो खंडू शेठ, पन्नास लाख रुपये देतो, माझ्या पोरीची हाऊस आहे, मग त्या ह्योच बैल घेऊया आपणाला.
अप्पा, तुम्ही मला काय पैसे लालू जे काय दाखवू नका, बैल काय आपला द्यायचा नाही.
ए खंड्या, पन्नास लाख रुपये मग तुला काय वाटलं रे? आयुष्यभर बसून खाशील आणि आज ना उद्या बैल पळेल ना मळेल त्याची काय रे गॅरंटी?
सरपंच, माझा बैल पळू अगर ना पळू, माझा बैल द्यायचा नाही, तुम्ही निघायचं बघा. माझा बैल दावणीला राहून द्या, माझा जीव आहे, माझा काय विकायचा नाही. सरपंच, आता तुम्ही निघायचं बघा.
बर बर निघतो निघतो.
विपरीत घडतया काळ ह्यो आंधळा.